उरण तालुक्यातील जे एन पी टी पोर्टमधील Nhava Sheva free port terminal, J M Bakshi आणि सी एम ए टर्मिनल्स या पोर्टने इंग्रजी वृत्तपत्रामध्ये नोकर भरतीची जाहिरात प्रसिद्ध केली होती. ती जाहिरात रद्द करून यापुढे स्थानिक वृत्तपत्रात जाहिरात प्रसिद्ध करून पोर्टमध्ये होणाऱ्या नोकर भरती प्रक्रियेत मराठी तरुणांना प्रथम प्राधान्य देण्यात येणार असल्याचे आश्वासन जे एन पी ए बंदराचे चेअरमन उन्मेष वाघ यांनी दिले आहे. त्यामुळे हा विजय हा मनसेचे नेते राज ठाकरे यांच्या विचारांचा विजय असणार आहे, असे प्रतिपादन मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी व्यक्त केले. जे एन पी टी पोर्टमधील Nhava Sheva free port terminal, J M Bakshi आणि सी एम ए टर्मिनल्स या पोर्टने दहा दिवसांपूर्वी इंग्रजी वृत्तपत्रामध्ये नोकर भरतीची जाहिरात प्रसिद्ध करून मुलाखती अर्थात इंटरव्ह्यू या गुजरात राज्यातील मुंद्रा या ठिकाणी घेऊन संबंधित व्यवस्थापनाने कामाचा पत्ता हा जे एन पी टी उरण नवी मुंबई म्हणून प्रसिद्ध केले होते. एकंदरीत व्यवसाय महाराष्ट्रामध्ये करायचा आणि नोकर भरती मुलाखती या गुजरात राज्यात घ्यायच्या, या संदर्भात कोणीच आवाज उठवित नसल्याने स्थानिकांच्या अस्तित्वासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष संदेश ठाकूर व उरण तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट सत्यवान भगत यांनी आवाज उठवण्याचा निर्णय घेतला असता या नोकर भरती प्रक्रियेची दखल मनसेचे नेते राज ठाकरे यांनी घेऊन प्रसारमाध्यमातून आवाज उठवला. यांची दखल जे एन पी ए बंदराचे चेअरमन उन्मेष वाघ यांनी घेऊन शुक्रवारी दिनांक सत्तावीस रोजी बंदर प्रशासनाच्या दालनात बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीत मनसेचे नेते अविनाश जाधव, मनसेचे सरचिटणीस संजय नाईक, मनसेचे सरचिटणीस संदीप दळवी यांनी मराठी माणसावर पोर्ट टर्मिनल कशाप्रकारे अन्याय करत आहे ही बाब बंदराचे चेअरमन उन्मेष वाघ यांच्या निदर्शनास आणून दिली.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.